तर साईमय सकाळ, दिवस शेवटचा.
दिवस शेवटचा पोहेगाव शॉर्टकटचा.
तर 8 दिवस चालून आता आम्ही 9व्या दिवशी पोचणार आहोत शिर्डीला आणि हा शेवटचा दिवस झाला आहे सुरू. आता बघूया हा शेवटच्या दिवसामध्ये काय काय होतो. फुल इमोशनल डॅमेजवाला हा आमचा दिवस असेल, कारण की 8 दिवस कंटिन्यू आम्ही चालत होतो, मजा केली 8 दिवस, सर्व काही झालं. पण आज फायनली दुपारनंतरला दर्शन झालं, सर्व आम्ही परत मुंबईला रवाना होणार आहे. तर तुम्ही बघा या व्लॉगमध्ये काय काय होतं ते. चला. तर आता हळूहळू झाले मॉर्निंग, आम्ही उठून चालतोय सर्वजण. आज शॉर्टकट मारला एक चांगलावाला. राहुला सांगेल शॉर्टकटबद्दल.
थांबा थांबा, हे थंडी नाही वाजत आहे मला.
थंडी नाही वाजत आहे, गारटलेला राहुल्या आमचा. आम्हाला थंडी नाही लागत आहे. आमचा डॉन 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 गारटलाय. डॉन काय शॉर्ट?
डॉन महाकुंभमध्ये जातो, शिर्डी झालाय आपला.
डॉन डायरेक्ट महाकुंभला निघालाय. तर चला आता थोडा सूर्य उगवा लागलाय, आम्ही शॉर्टकटमध्ये जातोय. जवळजवळ आमचे 6 किलोमीटर वाचन आहेत.
आमच्याकडे एक आंबा पकोडा आहे, तो पुढे जातोय.
आंबा पकोडा बघा, सकाळी 4ची पेपरची लाईन. आता कुठे जाऊन सूर्य उगवलाय तर आम्हाला जरा बरा वाटतंय. मला तर थंडी लागत नाही, पण हे बघा हे लोक गारटलेत,
मजबूत मजबूत.
हे स्वेटर घालून चालतात आहेत. तर चला आता हा शॉर्टकट रस्ता किती 14 किलोमीटरचा आहे ना?
सन
नाही लागणार रे, 13 किलोमीटर आहे.
13 साडे
गारटलो आता आम्ही मजबूत. जरू बाय अंबाटा
आंबाटा डॉन थंडी लागते.
डॉन म्हणत्या डॉन, थंडी लागायला लागले डॉनला, ऊन काय भेटत नाही आम्हाला.
घड्याळात वाजले 10,
ऊन शोधतो.
नाही भाई अजून 12, 8 वाजलेत आमचे, 12 वाजलेत.
आमचे वाजले 12.
चाली चाली चेंज झालं सर्वांच्या. जरा पण आम्हाला थंडी म्हणजे गरमी भेटत नाही. अजून गँग पार्टी आहे. चोक्या हर्ष, चोक्या नाही बोलायचं, हर्ष बोलायचा.
सगळे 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 चंद्रा झाले.
रागवतो आमचा भाव चोक्या बोलल्यावरती.
झाला.
पण भले काही असू दे, विनूला तोतल्याच बोलायचं.
विनू तर बोबडाच आहे रे. चाय खाली,
पुडी पुडी पुडी
पुरीला पुडी, सर्व बोलत बसतो.
विमलची पुडी.
विनू पुरुषोत्तम दलवी.
मला पूर्ण नाव घ्यायचं, विनू पुरुषोत्तम दलवी. डॉन म्हणतात डॉन, शास्त्रीनगरचा बोबडा डॉन.
शिव्या.
शिव्या आता मला चोक्या बोलल्यावर राग येतो.
तू खरंच मध्ये टाकणार आहे का?
हे टाकणार आता मी,
ते नाही ते सासूच्या वगैरे ते
मग टाकणारच आहे, त्यात काय. ते अपलोड झालं बघून घेऊ नंतर नंतर. आता इथे तुम्ही बघताय चिंच आहेत खूप साऱ्या.
चिंच काढतोय. हे दाखवते व्हिडिओमध्ये दाखव चिंच. हे बघा चिंच, बे मोठी मोठी चिंच दाखवते. हे बघा चिंच बघ. <laughs> थांब ना रावले, बघू तर दे, थांब बघू दे. हे बघा चिंच, हिरू आहे चिंच bye. Pawan, you want चिंच?
एकाला मीठ घे.
हॅपी व्हॅलेंटाईन डे, गर्लफ्रेंडला गिफ्ट दे तुझ्या. <laughs> लाजतो कशाला बच्चा. आता मीठ मसाला घेऊया आपण.
This is what is this. हा
दिस is called चिंच.
राहुल एक त्याच्यातली बेस्ट आहे इकडे.
थांब ना, खाऊन दाखव आपण. ते तुझे एक्सप्रेशन आहे ना, ते लोकांना बघून दे कसे येतात ते.
हे तो थोडा फास्ट करायचं काढताना.
हां खा खा बच्ची, तू अख्खी घे ना ती उड. हा हा कडक दे एक दे मला पण दे. सकाळी 8 वाजता आंबट आंबट लिंच बोलतोय, चिंच खाऊया.
कैसी जीभ लपला पाहिजे.
कडक जिपला आपला बाई. अपना आंबट डॉन चिंच खाऊया क्या.
आपण लोकलला काय बोलू आपण.
आता आपला स्टॉप आहे मिसळ पावचा. मिसळ पाव खायला थांबलो आम्ही लोक सर्व. आता बघूया कधी मिसळ येते आणि कधी खातोय. महाराष्ट्र चटणी घेऊन बसलाय चटणी. हेवन मिसळ मिसळ हर्ष दादा स्पॉन्सर मिसळ
घे खा ना खा. हो भेटतो, भेटलेला आहे.
आज आमचा स्पॉन्सर वैभव करवडकर.
माझा स्वतः खर्च आहे, माझा स्वतः हर्ष
जेरूला बोलला हा स्पॉन्सर करता. कुठे जेरू कुठे?
कसं वाटतंय वैभव, शेवटचा दिवस चालतोय आणि ते मिसळ पाव खातोय आणि तू पैसे देतोय.
खूप मजा येते मला खूप. पैशाचं तर आता काय बघूया, मी साहेबांना कॉल करतो, साहेब काय देतील ते घेऊया.
व्हिडिओ कट करून टाक.
तुम्ही बघाल तर इथे आपला संभाडा डॉन नाश्ता करतोय पोटभरून. किती पाव झाले? हे आपले उपास करी. तुम्ही बघाल तर शेवटचा दिवस आणि आम्ही हॉटेलमध्ये, खरं म्हणजे आम्ही दरवर्षी इथे येतो. हॉटेल हा रिनोव्हेट झाला आहे चांगला आणि आपल्याबरोबर आज वैभव आलेले आहे. शेवटचा दिवस आणि पैसेही ते देणार आहे, तर काय वाटतंय वैभव?
माझं सध्या प्रयागराजला इतका खर्च झालाय की पैसे नाहीत म्हणून मी तुमच्या भरोश्यावर इथे आलोय. मी पैसे देऊ तर देऊ कुठून? तुला तर माहिती आहे इतका खर्च झाला. आता बघूया तुमच्यामध्ये सध्या बघूया जेवढं तुम्ही कोण आहेत म्हणून तुमच्यावरती थोडा थोडा भार टाकून इथे आलोय सगळं.
किडनी वीक, किडनी वीक.
काय वाटतं जुगल तुला?
देऊ शकतो तो. आता 15 तारीख जवळ आली आहे ना त्याची, आता पैसा मजबूत येणार आहे, आता देऊ शकतो तो.
काय 15 तारखेला काय विषय आहे?
15 तारखेला सर्वांना मेसेज जातात, भावा पाठवले ना अजून.
अशाच प्रकारे आमचा नाश्ता झालेला आहे, बिल झालेलं आहे आमचं पूर्ण नायना मिळून. किती झाला रे बिल वैभव?
1780.
1780 आणि आमचा वेगळा ते 1200 रुपये.
हा वेगळं म्हणजे टोटल पकडून 17 पकड ना, एक 2800च्या आसपास झाला पाहिजे.
हा 2800 झाला आहे. आणि इथेच आमचा मित्र विराज पनवलकर यांनी सहकुशीनी आम्हाला किटकॅट देतोय. धन्यवाद भावा, तुझं साईबाबा तुझं लवकरात लवकर जुळून जाऊ दे.
धन्यवाद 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 भावा.
दिल्याबरोबर आदित्य पण आला, पण एकच 5 स्टार दिला ना जुगलला बस. हे बघ, हा त्यांनी पण किटकॅट आणला.
हो किटकॅट.
धन्यवाद, तुझं सर्व पूर्ण होईल.
काळाला 12वी.
विकी बरोबरच आहे ना तू पुढे?
आम्ही आता जो शॉर्टकट रस्ता मारलाय ना तो एवढा मस्त आहे ना, तुम्ही बघू शकता. वरून पूर्ण झाडं झाडं आहेत, मस्त सावलीने जातोय. नाही तर दोन नाही 8 दिवस नुसते उन्हातून चालवतो. सावली म्हणजे काय प्रकार माहितीच नव्हता. आता बघा किती चांगला आहे.
कोण आहे सावली? कोण होती सावली?
सावली
आता सावली आपली बहीण झाली आहे.
नावाची काही गोष्टच नव्हती. त्या आज वैभव आला म्हणून स्पेशल आम्ही सावलीतून चालतोय.
मी खास त्याच्यासाठी. आणि त्या पोहे गावातून एक आम्हाला जेरू दादा आमचे खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्यांना, त्यांनी सांगितलं की ह्या पोहे गावात एक डरपे पोह्याचा एक स्पॉट आहे, तिथे चांगले पोहे भेटतात. तर बघूया काय ते पोहे, मी पहिल्यांदा ऐकलं डरपे पोहे करून, तर ते सांगतील तुम्हाला काय आहे ते त्याबद्दल.
पण त्या पोहे डरपे पोहेपर्यंत जायपर्यंत आपल्याला 2 वाजतील.
तुझा महाकुंभचा काय सीन आहे?
महाकुंभाला एवढी मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली, एवढं म्हणजे सगळं शुद्ध.
एवढी मजा आली, एवढी मजा आली की इकडे आला, इकडे जेवला, इकडे झोपला.
हा म्हणजे खर्च संपला ना म्हणून मला इथे येऊन राशन वाचवतोय, हॉटेलचे पैसे.
2 दिवसाचं राशन वाचवतो इकडे. पकड आम्ही तोंड होतो
आबा आबा जुगल भाऊ लय तापले आहेत, अशा प्रकारे थोडं थंड होत आहेत.
भाई, लय तापलं चालून चालून.
पाणी पण एकदम बर्फासारखं थंड आहे अजून पण.
मजबूत पाणी आहे, मजबूत पाणी आहे भाई.
टोपीत भर आणि घेऊन चल.
काय करतोय? ओ गावठी माणूस पी पी. तर जे बिना चप्पलची पदयात्रा करतात ना त्यांची तुम्हाला त्यांची हालत दाखवतो मी काय होते ते. त्या पायाला फोड बघा किती मोठा आलाय. हा बरे, हा बघा, हा बघता पूर्ण सुजलाय. इथून खालून चालू झालाय फोड वरपर्यंत एवढा. कसं वाटतंय भाऊ? चांगला वाटतंय? अजून 5 किलोमीटर चालायचं आहे. रेणू
बाय बघ कसं झालंय.
पुढच्या वर्षी तू पण.
नाही नाही, आपली चप्पल बरी आहे.
<laughs> तर खायची कामं नाहीत असा म्हणजे बिना चप्पलचा. आमचा तुम्ही आयुषला तर बघताच एवढे दिवस.
आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे, आयुषचा व्हिडिओ दाखवणार आहे आम्ही तुम्हाला, की आयुषची हालत काय
हां,
तरी आयुष बरोबर जसा विक्रमा बरोबर वेताळ होता तसाच या आयुष बरोबर आमचा विकी आहे, म्हणून तो चालतोय बरोबर.
झालेली सकाळी. आम्ही त्याला अक्षरशः
जेरुबा वैतागला, जेरुबाला फॅमिलीला भेटायच्या ओढ लागले ओढ.
विक्की झोपलाय तिथे.
आतुरता.
हरवले हरवले ही सर्व पोर. काय रे सोन्यानो, हे डॉन बंबाटा डॉन, गाराटलेला डॉन.
डॉन आता
तर आम्ही अशा प्रकारे एक आणवाणी म्हणजे एक शॉर्टकट रस्त्याने येत होतो. तर तुम्ही तो रस्ता बघू शकता कसा येते. त्या शॉर्टकटच्या नादामध्ये आम्ही बाहेरून गेलो नाही आणि इकडून पायी चालून चालून दमलो आहे. त्या आमच्या नवीन पोरांना विचारतो मी कसं वाटतंय. वीरू कसं वाटतंय तुला?
लास्ट दिवस आहे तर चालवत लागणार.
हां नाही, हा रस्ता कसा वाटतोय? मस्त.
रस्त्यासारखा तर रस्ता नाही, दगडी वगैरे आहेत तिथे, तर चालवता लागेल तिथे.
तुम्ही बघू शकताय बघा, हा असा आहे, दाखवतो तुम्हाला. म्हणजे एकदम गावातून जातो आपण, एकदम आतून. हे बघा एकदम आतून चारी हे रस्ता म्हणजे बघा असा आहे, कच्चा रस्ता आहे. गावी पायवाट असते ना आणि थोडं छोट्या गाड्या जातात ना तसा रस्ता आहे. दुपारच्या वाजलेत 12:30 वाजून गेलेत, 12:45 झालाय. ए ह्यांच्याही टाळ्या वाजवा रे. <laughs> कमॉन गायज, कमॉन. ओ <laughs> ए आयुषला आणणार आहे बरोबर.
आयुष तिथून येते. हे लोक याच्या पाठी येतात आहे.
वाकोलेवाले पण त्यांच्या मागून आले.
नाही रे, आयुष तिकडनं आला नशीब. पायी पायी येणार मी, येणार गो. 750 Metre
750 meter. Oh my God.
आम्ही आता आलोय जवळ भाई ठाकूरच्या हॉलच्या इकडे.
सोहम देसाई
आमचा सोहम देसाई पुढे आम्हाला वाट दाखवतोय. हो, आणि ही आमची गँग चालले मागे, बघू शकता थकलेल्या हालतमध्ये. आमचा डॉन चिमालेला, चिमालेला डॉन.
संबाटा डॉन.
<laughs> आणि फायनली आम्ही पोचलोय साई निवासस्थानी, जिथे पालखी थांबते तिकडे. आता इकडे मी आणि नाना दोघं जातो फ्रेश होऊन घेऊया, बाकी सर्व थांबलेत पाठी, कारण की आमची हालत झाली खराब. आपण फ्रेश यो. आणि अशा प्रकारे आपण मस्त जागा पकडल्यावरती पालखीच्या ह्याच्यामध्ये आलो हॉलमध्ये. आणि हा पूर्ण रूम आम्ही लोकांनी लवकर येऊन ऑक्युपाय करून ठेवला आहे मस्तपणे सुकूनवाला. अजून बाकीचे आपले सर्व यायचे बाकी आहेत, ते आलो फ्रेश वगैरे व्हायचं आहे. आणि मग संध्याकाळी दुपारी म्हणजे आरामात आपण जाणार आहे साईबाबा मंदिर.
तर साईमय संध्याकाळ, शेवटची साईमय संध्याकाळ शिर्डीमधली. तर आपण 9 दिवस चालून फायनली आपण पोचलो आहे शिर्डीमध्ये. आणि आता होते इकडे पालखीची आपल्या शेवटची आरती, जिथून आपण स्पॉटवरून निघणार आहे तिकडे. आणि डायरेक्ट इकडून 3 किलोमीटर आहे बाबांचं मंदिर, तिकडे जाणार. आता इथून मंदिरापर्यंतचा ब्लॉग बनेल, त्यानंतरला मग आतमध्ये मोबाईल वगैरे काय अलाव नाही आहे, तर तिकडे आपल्याला व्हिडिओ काढायला भेटणार नाही. मग जो ब्लॉग असेल तो मंदिरपर्यंत असेल, त्यापुढे मी मंदिरातून आल्यावर कंटिन्यू करेन. आणि आमचा लाडका अविनाश भाऊ आलेला आहे. काय सोन्या, एवढ्या दिवस आमच्यासोबत नव्हता, मिस केलीस की नाही आम्हाला?
केला रे, खूप मिस केला. तुझे ब्लॉग बघून बघून मी माझे दिवस आठवत होतो की मी कसा चालायचो, कसं काय व्हायचं सगळं आमचं आयुष्य. 8 दिवसात.
मस्त नाही ना? पुढच्या वर्षी येणार की नाही?
पुढच्या वर्षी नक्की. आणि पुढच्या वर्षी तर क्राऊड अजून वाढणार आहे.
कडक पुढच्या वर्षी अविनाश पण.
तुझा ब्लॉग बघून बघून सगळ्यांना मन होतोय यायचा.
<laughs> ठीक आहे. आणि आपली पालखी आता निघालेली आहे, पालखी शेवटचं. या आई जा <laughs>
हा या जुगल जुगल कुठला Jugal Yesaware, Jugal Yesaware.
रे. चलो सर्व निघाले आता आम्ही शेवटपर्यंत, शेवटचा ग्रुप. चलो आज लवकर आहे आम्ही, पहिल्यांदा टायमावरती. शेवटचा दिवस. हा हा, इथं कॅमेऱ्यामध्ये बघ
तर आता आम्ही आलोय, तर आता आम्ही आलोय शिर्डीला. तर आता बघू शकता माझ्या बरोबर अर्णव आहे, नक्ष आहे आणि हा निश आहे. तर आता आपण जातोय थोडा पुढे तिथे साईबाबाचे दर्शन करायला. तर आता येईल का लास्टच व्हिडिओमध्ये यायला. तर आपण आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटूया. चला.
कसा रावल्या शेवटची पायी वारी, शेवटचा दिवस,
काय सांगू तुम्हाला, गॉगल घातलाय पण गॉगलच्या पाठी काहीतरी वेगळंच आहे.
अश्रू अनावर होत आहेत. त्यानंतरला आमचे प्रसाद दादा, तुम्हाला कसं वाटतं एवढे 9 दिवस चालून?
बाकी आता काळ्या बोलेल.
9 दिवस खूप चांगला वाटला. आता हे 9 दिवस परत अनुभवायला एक वर्ष जाईल.
हां,
आम्ही 9 दिवस म्हणजे दरवर्षी या दिवसांची वाटच पाहत असतो. स्टार्टिंगला खूप चांगलं वाटतं, पण आता जसं जसं आम्ही मंदिराकडे जाणार तसं आम्हाला थोडं नाही होत, भावूक होतात सगळेजण.
भावूक होतात. तर वहिनी, तुम्हाला कसं वाटलं 9 दिवस नवरा तुमच्याजवळ नव्हता, लांब होते, आठवण आली की नाही?
नंतर.
आठवण तर रोज येते.
रोज येत होती. मग आज भेटून कसा वाटतंय?
खूप छान.
खूप छान वाटतंय. तर प्रसाद दादा चला वागा. काय बोलता डॉन?
डॉन काय आता छोटा डॉन आलाय ना, त्याच्यावर चालतं.
छोटा डॉन आलाय.
हे आमचे सांतारून सर्व आले आज पालखी घ्यायला. संतोष दादा.
अतुलला या साईडला घ्यायचं.
हा ठीक आहे, त्या साईडला घे.
ते बोलतोय फेस येईल ना इकडनं.
दादा दादा
भाई मेरा एक फोटो भी निकालना.
मग फोटो तिकडे चालू आहेत, इथे व्हिडिओ चालू आहे. अरे चालू आहे ना अभी काय. हो भाई, हा बा फोटो भी निकालना हा मेरा. पालखीसाठी घ्यायचा बाबांची श्रद्धा नाही, फक्त फोटो पाहिजे त्याला. फोटो चाहिए तेरे को? बरोबर काढणार, टेन्शन नाही घेत. आठव्या दिवशी आले पालखी घ्यायला, नाही नवव्या दिवशी डायरेक्ट शेवटचा दिवस. काढला काढला फोटो काढू. हा या या चाला तुम्ही. हे लड्डू
अरे शिल्पा, हा दे.
कोण बोला चप्पल घेऊन
ए थांब एक मिनिट.
सावकाश सावकाश.
ए पिंकाई.
तर आता पालखी घेण्यासाठी खूप गर्दी होते आणि नशीब शेवटची पालखी मी घेतली, एकदम एंडिंगवाली. पाठी गर्दी बघू शकता.
तुझ्या नगरात प्रविष्ट होताना माते हे श्रीफळ तुला अर्पण करतोय, त्या श्रीफळाचा तू स्वीकार करावा आणि जे काय अरिष्ट असेल, विघ्न असेल, बाधा असेल, पीडा दूर करावी. तोपर्यंत तू अगदी उत्तम प्रकारे यशस्वी रीतीने सगळ्यांना आम्हाला इथपर्यंत सुरक्षितपणे आणलेलं आहे. माते त्याबद्दल तुझे करावे तितके उपकार, धन्यवाद कमी पडतील.
जय. अरे आनंद भाई, क्या बोलते आनंद भाई?
आमची फॅमिली पण आली आहे.
अरे आनंद भाई अख्ख्या फॅमिली सोबत
आमची हॅबी पण आली आहे. तर आम्ही पण आमच्या पालखीला आम्ही शेवटच्या दिवशी
आलेले आहे. आनंद भाई, आनंद भाई साईराम साईराम साईराम. साई बंधू आपले हे सर्व, आम्ही हे एकामेकाच्या पाया पडताना. साईराम साईराम.
तुमच्यामुळे आम्हाला खूप सगळ्यांना दाखवायला भेटलं भावा, खरंच धन्यवाद आल्याबद्दल.
मला पण खूप चांगला वाटलं इकडे येऊन एकदम. आमचे साई बंधू आता एकामेकांच्या सर्व पाया पडतात, तुम्ही बघू शकता.
तुला पण साईराम भावा.
अरे साईराम भावा, नाना दादा, नाना दादा पहिला पाया पडून द्या नाना दादाचे.
काय झालं असेल तर भावा माफ करा, 9 दिवसात.
काय ना चुकी झाली, खूप खूप मस्त वाटलं. अरे बांधल दादा, साईराम साईराम दादा, साईराम.
असेल तर माफ करा. आणि तुमचा प्रवास कसा झाला ते पण तुम्ही टाका नंतर.
मी टाकीन टाकीन, माझा प्रवास कसा आला नक्की मी ऍड करेन. अरे अरे बंडा बाय, साईराम साईराम साईराम. माझा आयुष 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 आपला, अरे आयुष्य पण पाया पडल्या पाहिजे, आयुष्य जरा जास्त पुण्य आहे.
हा बाय, पैसे
पैसा डेड बॉडी. बाय साईराम भावा. सनी आपला, हा सनी भाऊ आपला, सनीच्या पाया पडल्या पाहिजे. अरे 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 अरे, हे आपली साई बांधील की एकदम साई बंधू. अरे साईराम माना दादा, साईराम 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 साईराम. हे आम्ही असे सर्वांच्या ना शेवटच्या दिवशी सर्वांच्या पाया पडतो. सोम्या आमचा सोहम साईराम. अरे मला डॉन बोलतोय, डॉन साईराम. डॉनच्या पाया तर पडल्याच पाहिजे, आम्ही डॉनच्या पण पाया पडलो. हे सर्व आपले साई बंधू आहेत. साईराम साईराम. आम्ही एकामेकाच्या पाया पडतो. साईराम साईराम. हे आमचे बांधिलकी होती 9 दिवसाची, 9 दिवस. साईराम साईराम साईराम. जी काही चूक भूल चूक झाली असेल ते आम्ही शेवटच्या दिवशी क्षमा मागतो सर्वांशी आणि मग सर्व एक एक करून पुढे जातो. आमचा बग्गा डॉन एवान. साईराम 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 साईराम. सर्वांना साईराम मित्रांनो. हे आपले सर्व साई बंधू, आम्ही आज शेवटच्या दिवशी सर्वांच्या एकामेकाच्या पाया पडून निघालेलो आहे. अरे प्रसाद दादा या या, special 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 Sairam दादा, special Sairam.
Sairam
भूल चुकी भाई, तेरे को इतना तेरे को बोबड़ा बोबड़ा बोला भाई को, पर भाई ने कभी बुरा नहीं माना. साईराम बाबा, बाबाच्या पण पाया पडतो. साईराम सिद्धू, साईराम साईराम साईराम. बापजी, ए हमारे बापजी मनोज, तू आला नाही बापजी, तुला मिस करतो. <laughs> बोलवलं मला साईंनी या शिर्डीत पालखी घेऊन. ए नीरू, नीरज, तुम्ही याचे इमोशन बघू शकता. नीरज रडतो आमचा. इकडे बघे, कडक आठ लावून आता आला खाली उतरून.
कडक आठ थर लावले,
हे आमचे सर्वांचे इमोशन्स होते. 9 दिवस आम्ही सर्वांनी एकत्र घालवले ते.
जुगल दादा साईराम दादा, चुकला असेल माफ करा भावांनो, काय चुकला असेल माफ करा.
साईराम, काही नाही चुकलं भावा, पाया काही नाही काही नाही.
आमचे ब्लॉगर चालले 9 दिवस, पहिला वर्ष भावाचा.
चाललो शेवटी 9 दिवसाचा प्रवास करून. 9 दिवस आम्ही सुखाने सुखाने प्रवास केला. शेवटच्या दिवशी लोक मला बोललेले की डोळे भरून येतात, पण ते खरं आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा निघतो तेव्हा आपण सर्वांना मिस करतो आणि सर्वांची आठवण आपल्याला वर्षभर राहणार आहे. आता जे 9 दिवस घालवले आपण ह्या लोकांसोबत, सर्वांसोबत. आणि आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत.
खूप जवळ आलो मंदिराच्या. माझी पहिलीच वारी होती, खूप चांगला वाटलं मला आणि पहिल्यांदा शिर्डीला आलो, फुल इमोशनल झालो मी एकदम. कडा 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 साईराम साई बंधू. मी फायनली आलो आहे मंदिराच्या इकडे. तर आता मी कॅमेराने गोप्रो ठेवतोय. आता जेव्हा आपण मंदिराच्या बाहेर येऊ तेव्हाच व्हिडिओ काढू.
हाय गाईज, तुमच्या सर्वांचा लाडका प्रसाद. आता पदयात्रा तर संपली, आम्ही 9 दिवस खूप चालत गेलो. तुम्ही आमची पूर्ण पदयात्रा पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत सर्व बघितली आणि ही या पदयात्रेचा पूर्ण जो व्लॉग ज्याने बनवला तो जुगल, त्या चॅनलवरती मी आले. मला जुगलनी सर्वांचे मोमेंट्स कॅप्चर केले, कोण काय कसं करतो काय करतो सर्व. आज मला जुगलला विचारायचं आहे की जुगल, तुला कसं वाटतंय या 9 दिवसाच्या प्रवासामध्ये?
मला खूप मस्त वाटतंय. मी पहिल्यांदाच असा प्रवास केला 9 दिवसाचा आणि ही पहिली जर्नी होती माझी एवढी पदयात्रा. तर मला असं वाटलेलं मी करीन की नाही करीन, करीन की नाही करीन, पण बाबांचा बुलावा आला आणि मी खरोखर निघालो घरातून. पहिल्या दिवशी थोडा त्रास झाला, पण नंतरला मला खूप चांगला वाटलं. कारण की तुम्ही जसे माझे ब्लॉग बघितलेत, माझा जो ग्रुप होता त्यामध्ये एवढी सर्व मजा मस्ती करणारी लोकं होती ना की मला कधी कसली ना घरची आठवण आली ना काय कमी पडून दिल्या ह्या लोकांनी. आणि खरंच इथेच मला सर्व्हिस पण खूप चांगली भेटली. सेवा जे सेवेकरी होती त्यांनी खूप मला चांगली सेवा दिली. आणि जेवढे आपले मित्र आहेत साईनाथ बॉईजचे, त्या लोकांनी खूप सपोर्ट केला मला ब्लॉग्स काढण्यामध्ये. आणि त्या लोकांनी मला जेवढी सपोर्टिव्ह माहिती होती ती जी मला पाहिजे होती ती दिली सर्वांनी. जेवढे आपले पदाधिकारी आहेत किंवा जे वारकरी आहेत, जे चालणारे पायी, त्या लोकांनी मला एवढी चांगली इन्फॉर्मेशन दिली ना की म्हणून मी एवढा सर्व कॅप्चर करू शकलो व्हिडिओमध्ये. आणि स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत सर्व एकजुटीने चालत होते. भले म्हणजे मजाक मस्ती झाला, भजन झाला रात्रीचा, सर्व एकदम प्रॉपर झाला. आणि हा अनुभव मी लाईफ टाईम लक्षात ठेवून. हे लोकं निघायच्या आधी मला बोललेले की शेवटच्या क्षणी आहे ना सर्वांच्या डोळ्यात पाणी येतो, रडतात लोकं. तर मला काय असा एवढा वाटत नव्हता, पण जेव्हा शेवटचा क्षण आला ना, जेव्हा सर्व एकामेकाला भेटतात, पाया पडतात, तेव्हा एकदम असं भरून आला मन, म्हणजे रडायला आलंच. कोणीही असो जो वारी करतो ना पायी, त्याला रडायला येणारच, असा तो मुमेंट होता. 9 दिवस एकत्र केलेला प्रवास, एकत्र खाल्लेला, एकत्र बाबांचा भजन केलेला, सर्व त्या क्षणी आठवतो. आणि आता मला परत आतुरता राहील की परत ते 9 दिवस कधी येतात, जसे ह्या लोकांना असायचे. तर मी सर्वांना मनापासून धन्यवाद बोलतो की तुम्ही 9 दिवस हे ब्लॉग बघितलात आणि आठवण आमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत ते पोहोचले, त्याचा आनंद आम्हाला पण आहे. तर सर्वांना साईराम आणि धन्यवाद.
अजून एक जुगल मला प्रश्न विचारायचा आहे तुला.
हां.
तू आपल्या जेवढे पण व्ह्युअर्स आहेत त्यांना तू म्हणजे पुढच्या येणाऱ्या पदयात्रेबद्दल काय सांगू इच्छितोस?
हां. आता मी तर पहिल्यांदा पदयात्री गेलेलो आणि जसं की मी इकडे बघितलं ना की असं लोक म्हणतात की पदयात्री म्हणजे असे छपरी लोक सर्व जातात किंवा काय, पण असं काय नाही. ते ज्याच्याकडे आहे तो पण जातो आणि ज्याकडे नाही तो पण जातो. म्हणजे असे काय नाही की फक्त छपरी लोक जातात किंवा असे गल्ली गोळ्यात राहणारे लोक जातात. मी इथे अनुभव घेतला ना, जो लाखो कमवणार आहे तो पण चालतो आणि जो 10,000 कमवणार आहे तो पण चालतो. बाबांच्या इकडे असा लहान मोठा कोण नाही. आणि जर तुम्ही पुढच्या वर्षी येत असाल पदयात्री करायला तर आवर्जून या, कारण की इकडे तुम्हाला कसलीच कमी होऊन देणार नाही लोकं. आणि उलटा आपल्याला चांगला वाटतो की आपण पदयात्री जातो. म्हणजे हे 9 दिवस तुम्ही कधी नाही विसरणार. आणि नेक्स्ट इयर आला तर तुम्ही सर्व पण ह्या ब्लॉगमध्ये दिसाल आणि आपण खूप सारी मजा करूया आणि पुढच्या वर्षी भेटूया.
Thank you, thank you Jugal.
Thank you so much. आणि आमचे लाडके प्रसाद आंबेकर.
आमच्या सर्वांचा व्लॉग सर्वांना कॅप्चर केला आहे जुगलनी. आणि मी सर्व साईचरण पदयात्री मंडळाकडनं, SB boys आणि सर्व सर्व जेवढे पदयात्री आहेत सर्वांकडनं जुगलचे खूप खूप thank you करतो जुगल.
धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you. आमची पदयात्रा त्याने सर्वांसमोर दाखवली कशी असते, काय असते, त्यासाठी thank you.